नमस्कार, माझं नाव गौरी बिचवारा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगत आहे. या पुस्तकाचे नाव आहे बदक आणि सोन्याचे अंडे. या पुस्तकाचे लेखक आहे अरुण भावे. या पुस्तकाची किंमत आहे पस्तीस रुपये. मला या पुस्तकातून जे गोष्टी आवडली ती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. एक एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो तो खूप गरीब होता आणि खूप त्याची परिस्थिती खूप गरीब होती. मग ते त्या वर्षी त्यांना पाऊस खूप कमी झाला, म्हणून त्यांना म्हणून त्यांना त्यांची फसल खूप खूप त्यांना फसल नव्हती आली, तर ते खूप निराश झालं. तर मग त्याची एक बायको होती, ती ती बी खूप निराश झाली. त्या दो दोघांना वाटलं की यावर्षी आपल्याला फसल नाही झाली म्हणून आता यावर्षी कसं होईल असं म्हणाले. मग ते दोघं तिथे मग ते मग ते शेतकरी शेतात गेला आणि शेतात पा शेतात पाहिलं तर पाऊस खूप कमी पडला होता. त्याच्यामुळे त्याने ते तिथं खूप मोठी फसल नव्हती आली, तर त्याचा खूप मोठा नुकसान झाला. तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर ते तिथं काही वेळ बसला आणि मग मग घरा घरी गेलं. ते घरी गेलं. त्याच्या त्याच्यानंतर तिथे तिची बायको दिसली. ती ती म्हणाली की तुम्ही निराश काऊन झाली? तर ते म्हणाले की यावर्षी आपली फसल खूप खराब झाली, तिच्यामुळे मी खूप निराश झालो. तर ते तिथं बसलं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते शेतात गेलं. शेतात शेतात गेलं. मग शेतात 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 त्या दिवशी बी खूप पाऊस नव्हता पडला, तर त्या दिवशी बी त्याची फसल नव्हती आली. ते घरी येऊ लागले. तिथे त्याला ते घरी येताना खूप मोठा रस्ता होता. त्या रस्त्यापाशी त्या रस्त्यापाशी एक त्याला ब बदक दिसला. बदक पाहून त्या बदक पाहून ते खूप आश्चर्य झाले की कारण की ते ग बदक खूप बदक तिथे लपलेला होता आणि भिवू लागला. तर ते बदकाला पाहून बदक शेतकरी पाहून खूप भिला. त्याच्यानंतर ते बदक बदक त्याला ब त्याने बदकाला उचलले, तर ते बदक खूप भिवू लागला. मग त्याने तिच्या पाठीवरून हात फिरवले, तर मग ते थांबला. तिच्या मग थांबलं. मग ते त्याला ते घे त्या बदकाला घेऊन घरी गेलं. ते तिथं त्याची बायको ब त्याची बायको घराच्या समोर थांबलेली होती. त्या बायकोने बदक पाहून आश्चर्य वाटले की हे या याने कुठून बदक आणले असेल. तर मग त्यानं विचारलं, तर त्या सांगितले की मला हे बदक वाटेत सापडले. तर तिच्यानंतर तिच्यानंतर मग ते त्या बदकाला बाहेर ठेवले आणि ती तिथं बसला आणि पाणी पिलं. पाणी पिऊन त्याची पत्नी म्हणू लागली की माझ्याकडं जर दागिने असते किंवा पैसे असते तर मला खूप मोठे गहने पाहिजे होते. तर ते म्हणाला, आपली गरिबी खूप परिस्थिती आपली खूप गरिबी, म्हणून आपल्याला इतके पैसे आणि दागिने घेणं होत नाही. तर असे म्हणू लागले.
मग त्याच्यानंतर त्या बाय त्या त्याच्यानंतर त्याच्या बायकोला त्याच्या बायकोने पाहिले की तिथे तिथे एक ते बदक खाऊ लागला, पिऊ लागला आणि झोपला. त्याच्यानंतर त्याची बायको स्वप्न पाहू लागली की आता तर त्याची बायको स्वप्न पाहू लागली की माझा एक खूप मोठा बंगला आहे, मी श्रीमंत आहे. तर त्याला अशी वाटू लागली. मग त्याच्यानंतर ती त्याने बदकाने सगळं ऐकले. बदकाने बदकाने सगळं ऐकले आणि हे पाहून त्या तिला त्याला आश्चर्य वाटले की याची परिस्थिती इतकी खूप गरीब आहे काय. तर मग ते म्हणाले की आमची गरिबी गरिबी खूप आहे. तर म्हणून मग त्यांनी त्या बदकाने दुसऱ्या दिवशी एक अंडा दिला. अंडा अंडा पाहून दोघं दोघं शेतकरी आणि त्याची बायको शेतकरी आणि त्याची बायको खूप आनंदित झाले आणि ते नाचू लागले. मग ते शेतकरी खूप नाचू लागला, ओरडू लागला जोरजोराने. त्याच्यानंतर वरडा वर वरडू लागला. मग मग त्या त्याची बायको म्हणाली की हे बाजारात जाऊन विका. मग त्याच्यानंतर त्यांनी बाजारात विकले आणि त्याचे पैसे त्यांनी जमा केले. त्याच्यानंतर मग असे दोन चार दिवस असंच बदक ते आपल्याला अंडे देऊ लागले. अंडे अंडे देता देता एक दिवस अंडे देऊ लागले. मग मग ती सांगितले की आपण आता श्रीमंत होऊया, कारण की आपल्याकडे सोन्याचे अंडे खूप झाले, तर याच्यामुळे आपण खूप मोठा बंगला बांधूया, गाडी घेऊया, शेत घेऊया असं म्हणालं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तिथे तिथे मग आपण खूप मोठं माणूस होऊया असं म्हणाले. मग त्या त्या दोघांना खूप मोठं लालच आलं आणि ते म्हणाले की आपण या बदकाला कापलं तर आपल्याला खूप मोठे आपल्याला सोन्याचे अंडे मिळेल असं त्याच्या मनात लालच आले. तर ते बदकाला पाहू लागले. त्या एके दिवशी त्या त्या बदकाने एक अंडा दिले आणि मग त्याने सोचले की ही ब ही बदक तर दररोज एक एकच अंडे देते, तर एका अंड्यानं काय होते, याच्या पोटात खूप सारे अंडे असेल, तर आपण याचं पोट कापूया असे त्या दोघांनी ठरविले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याने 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 ठरवले की आपण याला कापूया. तर मग त्यांनी असेच काही दिवस जाऊ दिले आणि त्याच्यावर ध्यान दिलं नाही जास्ती. तर मग ती बदक दररोज अंडे देऊ लागली आणि ते खूप मोठे अमीर झाले. तर अमीर झाल्याच्यानंतर त्यांना जसे जसे ते अमीर जास्ती होऊ लागले तशी तशी त्यांना त्यांचा लालच खूप वाढू लागला. मग हे पाहून हे पाहून त्याच्या बायकोला वाटले की हे शेतकरी काहीच करणार नाही, कारण की हे म्हणाला होता की आपण याला कापून याचे बद बदकाच्या पोटातले आपण अंडे घेऊया. तर तर ते म्हणाले की आपण अंडे अंडे घेऊया. तर तर अंडे कसे हे तर घेईना झालं. मी एके दिव एके दिवशी मग त्याची बायको म्हणाली की तुम्ही तुम्ही त्या दिवशी म्हणले तु तुम्ही म्हणले होते की आपण बदका बदकाचं पोट कापूया आणि त्याच्यातली अंडी घेऊया, तर घेतले काहून नाही? तर मग आपण आपण काय करूया, उद्याच्या आजच्या दिवस त्याला राहू देऊया आणि उद्या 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 आपण त्याला कापूया आणि त्याच्या पोटातले अंडे घेऊया. त्यांनी वाटलं त्यांनी केले आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या पो त्या बदकाला कापले. बदका बदकाला कापल्याच्या नंतर मग त्याच्यातून काहीच नाही निघले आणि त्याला खूप आश्चर्य वाटलं. धन्यवाद.